सूर्याच्या प्रकोपाने बेहाल असलेल्या गोंडपिपरी तालुक्यातील नांदगाव येथे नागरिकांना सूर्य डोक्यावर घेत पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. गावालगतच्या एका नाल्यात खड्डा खोदून शक्य तेवढे पाणी जमवण्यासाठी अख्खे गाव गोळा होत आहे. गोंडपिपरी तालुक्यात नांदगाव हेटी नावाचे छोटेसे गाव आहे. या गावात पाण्याची सोय नाही. एक विहीर आणि काही बोअरवेल आहेत, मात्र आता त्याही कोरड्या पडल्यात. नळ योजना आहे, मात्र टाकीतच पाणी नाही. अशी बिकट अवस्था गावाची झाली. अशा स्थितीत गावकरी 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यात पाण्यासाठी जातात. नालाही कोरडा पडलाय. त्यात खड्डा करून पाणी बाहेर काढले जात आहे. याच पाण्यावर हे गाव तहान भागवत आहे. पहाटेपासून पाण्यासाठी सुरू होणारा संघर्ष दिवसभर सुरू असतो. आबालवृद्ध सारेच पाण्यासाठी हंडे घेऊन पायपीट करत आहेत. गावातील लोकांना घरकुले मंजूर झालीत, पण पाणीच नसल्याने ते बांधकामही रखडले आहे. मागील कित्येक वर्षांपासून हे चित्र कायम आहे, पण प्रशासनाला मात्र अजूनही जाग आलेली नाही. त्यामुळे नागरिक संतापून आहेत.
बहुत पाण्याची दुष्काळ आहे. आम्ही नाल्यामध्ये चुवा उपसून गड्डा आम्ही वाट्या वाटीनं पाणी काढून आणतो. आम्हाला खूपच दुष्काळ आहे पाण्याची. आमच्या गावात पाण्याची बहुत दुष्काळ आहे. आम्हाला विहिरी आहे, पण विहिरीला पाणी नाही. नळा येते, पण नळाला पाणी येत नाही बरोबर.
पाणी चुवा खंदून आणतो. प्याहालाय पाणी नाही. आता घरी घरी वापरायला नाही आहे, आंघोळ करायलाही नाही आहे पाणी, आता घर बांधायलाही नाही आहे. आम्ही पाणी कोचं वापरायचं?